नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बागेत मिरच्यांची रोपे लावूयात. साधारणपणे 1.5 ते 2 महिन्यापूर्वी मी मिरच्याच्या बिया अशा टाकलेल्या होत्या आणि त्याची ही रोपे एवढी झालेली आहेत. रोपे जराशी मोठी झालेली आहेत, पण सतत पडणाऱ्या पावसामुळे मला ही रोपे लावायला जमले नाही. तर आता जरी ही रोपे लावले तरी काही हरकत नाही. या जागेवर आपल्याला मिरच्यांची रोपे लावायची आहेत. आता ही जमीन मी रोपे लावण्यास योग्य तयार करून घेत आहे. खुरप्याच्या साहाय्याने मी सर्व जमीन एकसारखी अशी करून घेतलेली आहे. भेंडीचे काही रोपं होते तेवढेच ठेवले, कारण यांना भेंडे आलेले आहेत. आणि ह्या उरलेल्या जागेत मिरच्यांची रोपे लावूयात. आता आपण मिरच्यांची रोपे मुळासहित उपटून घेऊया. अशा प्रकारे थोडीशी माती येईल या हिशोबाने रोपे उपटून घ्यायची. आता आपण मिरच्याची रोपे लावून घेऊया. मिरचीचं रोप मातीत लावण्यापूर्वी त्याचा असा शेंडा खोडून घ्यायचा, म्हणजे रोप लावल्यानंतर लवकर फुटवे येतात. अशा प्रकारे प्रत्येक रोपाचा मी शेंडा खोडून घेणार आहे आणि मगच रोप लावणार आहे. अशा प्रकारे एक रोप लावलेलं आहे. आता मी सर्व रोपे लावून घेते.